ते पुरंदरचा आमदार संभाजी झेंडे सर होते.
आता पोरं सगळी आमची इथं घड्याळाच्या पाठीमागे गेलेली आहेत. आम्हाला पोरांच्या पाठीमागे उभं राहावं लागेल.
संभाजी सदाशिव अण्णा झेंडे साहेब आगामी 15 वर्षात काही विकास झालेला नाही.
त्याच्यामुळं आमच्या मनाला वाटतं त्या ठिकाणी आम्ही जाणार.
संजय जगताप सारखा विकास कोणच करू शकत नाही.
उमेदवार तिन्ही टपचे, एक माझे आमदार आहे, एक राज्यमंत्री, एक कलेक्टर आहे. त्यामुळे तिन्ही उमेदवार टपचे असल्यामुळे नक्की काही सांगता येणार नाही.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगानं आपण पुरंदर तालुक्यामध्ये सध्या फिरतोय. पुरंदर तालुक्यातील बहुतांश गावामध्ये आपण जातोय आणि तिथल्या नागरिकांची जी मतं आहे, मतदारांची जी मतं आहे ती आपण जाणून घेतोय. MH माझाच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याचा सर्वांगीण विकासाचा आढावा, त्यासोबतच तालुक्यामध्ये विधानसभा लढवत असलेले उमेदवार यांच्याबद्दलची मतं आणि विकासाबद्दलची मतं आपण जाणून घेणार आहोत. आज आपण पुरंदर तालुक्यातील कोथळे गावामध्ये आहोत आणि या कोथळे गावातील लोकांची जी मतं आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. आपण सध्या कोथळे गावामध्ये आहोत आणि आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय गावातले इथलेच का?
हा, इथलं.
बर बर. सध्या इलेक्शन चालू आहे, विधानसभेचं इलेक्शन आहे. काय यंदा वारं कोणाचं आहे?
तसं काय सांगतात
कारण उमेदवार तिन्ही टपचे, एक माझे आमदार आहे, एक राज्यमंत्री, एक कलेक्टर आहे.
बरोबर,
त्यामुळे तिन्ही उमेदवार टपचे असल्यामुळे नक्की काही सांगता येणार नाही.
सांगता येणार. काम कोण चांगलं करू शकतं पुढील 5
असं काय सांगता येते, आता प्रत्येकाने भोगलेलं आहे.
उभे
हा, आता आमदारांनी पहिली एक ट्रम काढलेले, राज्यमंत्र्यांनी 2 ट्रम काढलेले, आता कलेक्टर नवीनच उभे राहिलेले आहेत. त्यामुळे नक्की
तुम्हाला वेगळं विचारतो, यांना बोलू द्या. तुम्हाला वेगळं विचारतो.
नाही नाही, कलेक्टर आहे, त्यामुळे आता काय तिन्ही शिक्षणवाले आहेत सगळे अधिकारी आहेत. ते आता एक इंजिनियर आहे, ते आमदार इंजिनियर आहे, हेही कलेक्टर आहेत. नावं ठेवायची कोणा?
नावं नाही ठेवायचे, पण तालुक्याचा चांगला विकास कोण करू शकतो
असं नाही. कारण काय झालंय आता फटाफट वरच केंद्रातल्या सरकारची फाटाफूट झाल्यामुळे राज्यात काय सांगता येणार. कारण पूर्वी कसं होतं, शरद पवार अजित पवार एक गट होता, त्यामुळे मताची विभागणी झाली.
बरोबर,
आज नक्की कोण कोणाकडे जाईल काय सांगता येणार आहे का? नाही. त्यामुळे आणि दोन पक्षाचे आहेत. आता युती महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यात 2 झाले.
महायुतीचे उमेदवार त्यात दोन झाले, शिवतारे झाले, झेंडे झाले.
हा, बरोबर.
म्हणजे आता विभाजन झालं ना, नक्की काय आहे, सांगता येणार नाही.
पारड जड कुणाचं आहे?
नाही नाही, तसं नक्की कुणाचंच सांगता येणार नाही ना.
नाही सांग. बाबा, काय काय सांगाल, विधानसभेचं वार आहे, विधानसभा इलेक्शन आहे, आता मतदान आहे, मतदान कुणाला करायचं?
आता वय बघू आता, जो चांगला दिसेल त्याला करणार.
हा, चांगला दिसायला चांगला असला पाहिजे.
दिसाय चांगला नाही, काम करणारा पुढचं.
हा, काम करणारा पाहिजे.
हा.
बर,
हा, काम करणारा पुढचं.
काय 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 कामं झाली पाहिजेत कोथळ्यात?
काम होय करतील की.
हा
<laughs> हा.
एक कसं आहे, नदीचा पूल आहे, मुलांच्या शिक्षणाची STची सोय पाहिजे, कारण आता नाही
हा, बरोबर. एसटी येते कोथळ्यात, येते का? कुठल्या मार्गे एसटी पाहिजे?
नाही नाही, आता कॉलेज सोडलाय, म्हणजे कॉलेजला जाण्यासाठी हा मधला मार्ग 14 किलोमीटरचा आहे, म्हणजे तिथपर्यंत मुलं जाऊ येऊ शकतील.
बरोबर. बर.
मुली आज काय झाले, प्रत्येक गावामध्ये 10वीपर्यंत हायस्कूल झालेलं आहे.
बरोबर.
तिथनं पुढे शिक्षणाची जबाबदारी जर करायची असेल तर जेजुरीसारख्या ठिकाणी जावं लागतं. तर जेजुरी सारख्या ठिकाणी ते ह्याचं कॉलेज आहे, आचार्य यात्रेचं आहे, पण पुढल्या डिग्र्यांचं म्हणजे बी फार्मसी, डी फार्मसी जे हे व्हायचं म्हणल्यानंतर ते पुढंच आपल्याला पाऊल टाकलं पाहिजे.
ग्रॅज्युएशन.
आणि म्हणजे ते ठिकाण सासवडला आहे.
पुढं पाऊल.
आता सासवडला आहे म्हणजे जाण्याची व्यवस्था पाहिजे. म्हणजे त्या
ते आधी एक जुन्या काळात एसटी चालू होती.
हो
तुमच्याकडे येतो एक मिनिट दादा. हा,
इंजिनिअरिंग कॉलेज आहे का आपल्या तालुक्यात एक तरी?
मी तुमच्याकडेच येतो डायरेक्टली. काय काय परिस्थिती आहे सध्या तालुक्याची आणि कोथळे तालुक्यात?
बिखार तालुका, सगळ्यात बिखार तालुका महाराष्ट्रात पुरंदर आणि बिखार गाव कोथळ.
हा. हम्म, हम्म, हम्म,
इथं एका STची सोय नाही, इथं कुणा काय प्रवासाचं साधन नाही, कोणाचं लक्ष नाही, काय नाही.
हम्म, हम्म,
निधी सुधारणा करायची तर निधी नाही, निधी आला तर कामगार फरार.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळे इथं कधीच सुधारणा होणार नाही.
हम्म,
तालुक्याच्याच ठिकाणी किंवा अख्ख्या पुरंदरमध्ये एखादं इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे, डिग्री कॉलेज पाहिजे, अजिबात नाही.
हम्म,
पोरांना बोरमध्ये बारामतीमध्ये जावं लागते, तिथं शिळंपाकं खावं लागते, ते शिक्षण घ्यावं लागते. ह्याच्यावर काय विचारच नाही कुणाचा हो. हे आहे असंच चाललंय मोकळं बोंगळ कारभार.
काय असं
ह्याच्यात काय म्हणजे सुतवाच्य काय निघण्यासारखं नाहीच आहे काय.
एसटीचा आणि प्रवासाचा प्रकर्षानं मुद्दा जाणवतोय.
हो,
बाबा, अजून शेतीच्या दृष्टीनं पाण्याचं कसं नियोजन आहे आता? नाझरे धरण पण जवळ आहे तुम्हाला.
जवळ आहे.
काय पाण्याचं नियोजन कसं आहे? काय पाणी?
नाही नाही, स्वतंत्र स्वतः लिफ्ट स्वतः केलेली आहे.
हा.
पाटपाण्याचा काहीच उपयोग नाही, कारण धरण राहिलं खाली, जमीन राहिली साईडला. त्यामुळे स्वतः प्रत्येक शेतकऱ्याने 4-4 6-6 जणांनी ग्रुप करून लिफ्ट इरिगेशन केली.
हम्म, हम्म,
कोणी 10ची मोटर, कोणी 20ची मोटर, कोणी 25ची मोटर, अशा पद्धतीने लिफ्ट इरिगेशन ज्याने ज्याने स्वतंत्र केलेले.
हम्म, हम्म,
म्हणजे फक्त तिथून उपसा साठा आहे तो आपण उपसायचा, आयतं नाही.
हम्म, हम्म, तालुक्याला जर मार्क द्यायचे ठरले तर 10 पैकी किती मार्क देताल तालुक्यातल्या विकासाला?
आता हे बघा, प्रत्येकाने माझ्या आमदारांनी विकास काय केलाय, ह्या आमदारांनी काय केलाय, आता हे पुढं काय कर.
नाही, विकास समजा आहे, पण 10 पैकी किती मार्क देताल विकासाला?
आता विकासाला म्हणलं तर 4-5%च.
4-5. 4-5. तुम्ही किती देताल मार्क?
कारण काय समस्या जे काय निम्मे अर्धे राहिलेले. आता कोथळीची निम्म्या समस्या राहिली म्हणजे तेवढी मार्क कट झाली. जे झाली, जे कामं झाली त्याला 5% देऊ, जे राहिली त्याची 5% कट होणारच की. म्हणजे पोरगा पास व्हायचा म्हणल्यानंतर जेवढे प्रश्न सोडविल तेवढ्याचीच मार्क मिळतील, राहिलेलेचे नाही मिळणार.
बरोबर. राहिलेलं मिळणार.
म्हणजे असं होतं ना. म्हणजे शेवटी कसं आहे, कुठेही गेलं तरी आणि कुणाच्या कुणी आमदार झालं तरी 100% नाही, 100% नाही. कारण आता माझी खासदारच आता आताचे चालूचे खासदार 50 वर्ष तालुक्यावर राज्य करतायत. आम्ही स्वतः 50 वर्ष निवडून दिलेले. मग त्यांनी सांगावं त्यांना किती टक्के मार्क द्यावे. 50 वर्ष जर तुम्हाला मी मतदान केलं तर तुम्हाला मी 100% दिलीच पाहिजे. पण आम्ही म्हणतो त्याला 30% देण्याची लायकीचे नाही. 50 वर्ष जर आम्ही तुम्हाला जर मत देत असेल तर तुम्ही आमच्याकडे बघायला नको.
अहो, पण तुम्ही 50 वर्ष का दिली याला महत्व आहे ना.
नाही रे, पण त्यांच्या बरोबर लढणार कोणी नाहीच ना.
कुणाबरोबर?
सुप्रिया सुळे बरोबर
का आता सुनेत्रा पवार होती
6 तालुके. नाही नाही, 6 तर त्या टायमाला ते एकत्र होते, असं नाही.
असं नाही मग कसं?
नाही नाही, वाहिली होती.
कोण
सुनेत्रा पवार वेगळी उभी राहिली होती.
आता नाही, आता नाही, मागल्या 50 वर्षाचं सांगतोय.
मागलं ते
आणि तालुका असा आहे, लोक अशी आहेत, ज्या टायमाला शरद पवार ह्या ह्याचे प्रतिनिधी खासदार होते त्या टायमाला 2 टप्प्यावर लोक खेळतात.
आता सुप्रिया सुळे झाली.
आमदार म्हणलं की जाधवराव जनता दलाचा, पवार साहेब कुठले राष्ट्रवादीचे, ह्या तालुक्याने आजपर्यंत असंच केलेले. म्हणजे नक्की कुणाचंही सांगता येत नाही. आमदाराची निवडणूक आली की जाधवराव, खासदारकीची निवडणूक आली की पवार साहेब. 50 वर्ष हेच राजगडाकडे चालले. आत्ता दादा जाधवराव खाली बसल्याच्या पुढे हे चेहरेवर आले. नाही तर 20-25 वर्ष सत्ता कुणी गाजवली तर दादा जाधवरावनी. म्हणजे मत एक आहे का? नाही. आमदारकीला वेगळं, ग्रामपंचायतीला वेगळं आणि जिल्हा परिषदला वेगळं, खासदारकीला वेगळं, असं ते मताचं विभाजन आहे. त्यामुळं नक्की सांगता येणार नाही की उद्या कोण लागल.
मतदारांकडून विशेष करून अनेक प्रश्न, म्हणजे पाण्याचा प्रश्न, नाझरे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात हे गाव आहे, पण वैयक्तिक सर्वांनी लिफ्ट इरिगेशन करून कुठेतरी पाण्याची व्यवस्था केली आहे, पण प्रवासाचा किंवा जो रहदारीचा मार्ग आहे इथून ST प्रवास सुरू व्हावा अशी ही प्रमुख मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. आपण सध्या कोथळे गावामध्ये आहोत आणि कोथळे गावातील नागरिकांची मतं आपण जाणून घेतोय. काय सांगाल, विधानसभेची निवडणूक लागली आहे, पुरंदरचा आमदार कोण होईल असं वाटतं?
ते पुरंदरचा आमदार संभाजी झेंडे सर होतील.
संभाजी झेंडे सर. का बरं असं का वाटतं?
तर कारण मी प्रहार संघटनेचा का ते अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे.
हां.
यांनी आम्हाला भरपूर अनमोल सहकार्य केल्याबद्दल.
बरं बरं, सहकार्य चांगलं केलं. काय तुम्हाला काय वाटतं, पुरंदर तालुक्याचा आमदार तुम्हाला कोणाच्या रूपाने बघायचा?
नंतर शेतामग बरेच जण होऊन गेले आमदार, प्रत्येकाने कामं केले. तसेच आता ह्यावेळेस नवीन संधी झेंडे साहेबांना मिळावी एकदा, कारण ते ISI अधिकारी आहेत म्हणून त्यांना संधी मिळावी.
संधी मिळावी.
हो, ही माझी अपेक्षा आहे आणि माझं मत झेंडे साहेबांनाच.
झेंडे साहेब.
हो.
आता पोरं सगळी आमची इथं घड्याळाच्या पाठीमागे गेलेली आहेत. आम्हाला पोरांच्या पाठीमागे उभं राहावं लागेल.
बरं.
आणि पोरं कसं म्हणतील तशा पद्धतीने आम्ही मग चालणार.
बरोबर.
हा, आता वैयक्तिक कसं आहे माहिती आहे का, मी जर म्हटलं पोरांना इकडे नका जाऊ, तिकडे नका जाऊ, तिकडे नका जाऊ, तर एखादा आमच्याच गावामध्ये एखादा आजीदादा तयार होईल आणि आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला काहीतरी करावं लागेल.
हा. हा. हा.
मग हे हो, मग आता ऐकलंच पाहिजे पोरांचं ना.
म्हणजे पोरांच्या पोरांच्या पाठीमागे जायचं. बरोबर.
हा?
मग कुणाच्या मागे जायचं, नेता कोण?
आता पोरं कोण मानतील ते पोरं सगळी पोरं मिळून त्या जात्याल ना, मग त्यांच्या पाठीमागे त्यांना मार्गदर्शन करीत चालायचं.
हं, हं. चालायचं.
एवढंच आहे. आणि दुसरं काय आमचं आता.
बरोबर. मग तालुक्याचा विकास कोण करेल असं वाटतं?
तालुक्याचा विकास आता आतापर्यंत भरपूर आमदार झाल्यात, पण आता हे जे उमेदवार आहेत ते घड्याळवाले, हे उच्च शिक्षणावाले आहेत, म्हणजे जिल्हा सांभाळणारे आहेत, तर त्यांच्या एखाद्या वेळेस कदाचित ते ते करतील असा अंदाज वाटतो.
ते करतील असं वाटतं. अजूनही आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, यंदा तालुक्याचा आमदार कोण होईल असं वाटतं?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब.
झेंडे साहेब.
बरोबर. का बरं असं वाटतं?
काय नाही, झाले पाहिजे. नवीन चेहऱ्याला संधी पाहिजे. जरा एकदा नवीन येऊ दे ना.
हा.
पहिले आले, दुसरे आले, तिसरे आले, चालतच जात आहे.
हा.
त्यामुळे नवीन हा चेहरा पाहिजेच.
नवीन चेहरा पाहिजे.
पाहिजेच.
बरोबर. आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत. काय सांगाल, पुरंदरचा आमदार कोणाच्या रूपाने बघायचं?
निश्चितच संभाजी सदाशिव अण्णा झेंडे साहेब हे आमच्या जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार आहेत आणि आगामी काळात त्यांची एक विचारधारा, एक प्रगल्भ विचारधारा आणि एक समाजकारणाचा एवढा मोठा अनुभव आहे. आज त्यांनी 35 ते 38 वर्ष प्रशासनामध्ये जी सेवा दिली आहे त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. युवा पिढीमध्ये एक साधारणतः 18 ते 45 या दरम्यानचा जो वयोगट आहे, या सर्वसामान्य जनतेला निश्चितच साहेबांकडून खूप अपेक्षा आहेत. गेले जे दोन उमेदवार होते, आगामी 15 वर्षात काही विकास झालेला नाही.
आणि तालुक्याला एक 5 ते 10 वर्ष मागं नेण्याचं काम यांनी केलं होतं. आणि एक नवीन चेहरा, एक प्रशासनातला एवढा अनुभव असणारा चेहरा जर लोकांना आमदार झालेला आवडत असेल तर निश्चितच यासारखे पुरंदरसाठी भाग्याची गोष्ट नाही, असे माझे स्पष्ट मत आहे. निश्चितपणे युवा वर्गाचा, त्याचप्रमाणे काही जे ज्येष्ठ लोक असतात तेही आज विचार करू लागलेले आहेत की निश्चितच आज एवढा मोठा माणूस असेल आणि तो जर पुरंदरमधले आपल्या मातीसाठी काहीतरी करायच्या विचाराने या भूमीसाठी झगडत असेल तर निश्चितच त्याचा फायदा आज समस्त तालुकावासियांना होणार आहे. आणि पुरंदर एक सुजलाम सुफलाम भूमी आपण पाहत असतो की इकडं पुणे आहे, या ठिकाणी बारामती आहे आणि मधला भाग पुरंदर हा थोडासा पाण्यापासून म्हणा किंवा काही सुख सुविधांपासून वंचित राहिलेला आहे. आणि यासाठीच आगामी काळामध्ये एक नवीन प्रशासनातील एक होतकरू असा एक नव्या चेहऱ्याची एक गरज आहे आणि तो चेहरा निश्चितपणे आमदार रूपाने आम्हाला संभाजी झेंडे साहेबांच्या रूपात आम्ही पाहतोय. आणि निश्चितच साहेब आल्यावर आम्ही एक विकास या ठिकाणचा होईल अशी एक आशा व्यक्त करतो आणि साहेबांना त्यासाठी शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण सध्या कोथळे गावामध्ये आहोत आणि कोथळे गावामध्ये मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय. काय सांगाल, सध्या इलेक्शनचं वार आहे?
सांगायचं नाहीच काय.
का बरं?
त्यांचं आम्हाला काहीच पसंत पडेना.
हे कुणाचं?
पळापळीनं हे करायचं, त्याच्यामुळं आमच्या मनाला वाटतं त्या ठिकाणी आम्ही जाणार.
बर, तालुक्याचा विकास झाला पाहिजे.
विकास होतोच ना, तालुक्याचा कुठं विकास राहिला?
कुणाच्या माध्यमातून झाला?
हा, आता होणाऱ्या माध्यमातून हो झालाय असे.
काय वाटतं तुम्हाला तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने?
संजय जगताप सारखा विकास कोणच करू शकत नाही.
इकडे सांगा.
हा, बोला तुम्ही.
सासवडला एखादं
हो, तुम्ही बोला, काय बोला.
बोला बोला.
नाही नाही, सासवडला एखादं इंग्लिश मिडियम व्हायला पाहिजे म्हणली. हा, आता आमदारांनी एवढी किती केले
कधी व्हायचं? आमदारांनी किती केले?
किती केलं ते इंग्लिश
आणि ही बारामतीला चालली सगळं आणि ही कवा गप्पा मारतात इथं. हा, आमदारांची किती आहे शाळा, इंग्लिश मिडियम आहे, हायस्कूल आहे,
आमदारांनी किती शाळा काढल्या?
ते कोणी संस्था आहे का?
जेजूरला आहे शाळा, सासवडला आहे.
बँक आहे, पतपेढ्या आहे,
हा? अहो, 3 वर्ष झालं सासवडचा रस्ता शिवतारे बापूंनी आमच्या
करता आला नाही.
कोणता कोणता कुठला कुठला?
कोथळीचा ठेवला, थांबवला 3 वर्ष मुद्दाम, बेलसर पुन्हा आमच्या पुरतं ठेवला.
रेल्वेपर्यंत होता आणला, रेल्वेपर्यंत आला, रेल्वेचा भाजप होणार. पण नंतर मग आमदारांनी केलं.
बेलसर ते नाजरे, बेलसर ते नाजरे ह्या टप्प्यातला रस्ता जाणून बुजून आमदारांनी बंद ठेवला, काम केलं नाही. काय पुरंदर उपसाच्या टायमाला स्वतः आमदारांनी पहिल्या वेळेला 53 लाख रुपये भरून स्वतः पुरंदर उपसाचं पाणी वाटलं. या
पुरंदर तालुक्यातील कोथळे गावामध्ये सध्या आहोत आणि कोथळे गावातील मतदारांची मतं जी आहेत ती तुम्ही पाहिलीत की कोथळे गावातील मतदारांनी जे आहे ते मतदारांनी अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत आणि कोथळेकरांच्या मनातील आमदार कोण हेही अनेक जणांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अशाच पद्धतीनं पुरंदर तालुक्यातील जवळपास सर्वच गावांमध्ये आणि हवेलीमध्ये सुद्धा आपण MH माझाच्या माध्यमातून मतदारांची मतं आहेत ती जाणून घेणार आहोत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल पाहत राहा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.